आपण रेस्टॉरंट काढायचं नंतर आपण सुका बाजार म्हणजे बोंबील, करंदी याच्यावरती हे करायचं, कारण हे पदार्थ कुठे मिळत नाही तसे.
हं, हं.
तेव्हा खरंच जे माझ्या घरी बनतं ते इथे बनतं. एकही गोष्ट अशी नाही जी मी केलेली नाही. म्हणजे अगदी हे लेदर चूज करण्यापासून, हे फर्निचर बनवण्यापासून ते ह्या काय म्हणतात हा जांभ्याचा दगड कोकणातनं मागवण्यापासून सगळं मी केलं.
हं, हं. ओ ग्रेट.
काही कोणाला करू दिलं नाही. पेंटिंग्सपासून पण सगळे मीच ठरवलेत काय करायचे. माझा जो कस्टमर जेवढा इम्पॉर्टंट आहे ना, तेवढाच माझ्यासाठी माझ्या बॉलिवूड आणि मराठीतला ॲक्टर इम्पॉर्टंट आहे.
ओके. ओके.
किंवा कोणतरी म्हणतो मला अरे खूप तिखट असतं तुमचं जेवण, ते मी जास्त सिरियसली घेईन.
हं, हं.
कारण सांगितलं मला, तुम्ही म्हणतो नका येऊ, माझ्याकडे जेवण तिखटच असणार आहे, कारण माझ्या घरचं जेवण आहे ना, माझ्या घरचं जेवण तिखट असतं.
ओके. आपण आहोत गोरेगावमधील एका अशा खास रेस्टॉरंटमध्ये ज्याचं नाव आहे सुकासुकी. अर्थात हे जे रेस्टॉरंट आहे, हॉटेल जे आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते Mahesh Manjrekar सर यांचं हे हॉटेल असून आपण इथे छान असं त्यांच्यासोबत गप्पा तर मारणार आहोतच, त्याचबरोबर हॉटेलसुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग. तर फायनली Mahesh Manjrekar सर आपल्यासोबत आहेत. मटा मनोरंजनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते.
धन्यवाद.
सगळ्यात आधी कसे आहात सर तुम्ही?
मी माइंड ब्लोईंग
ओके. आल्याला फार मला छान वाटलं, कारण की सुरुवातीलाच एंट्री केल्या केल्या मस्त ग्रीनरी, त्याचबरोबर समोर मंदिर, नंतर लेफ्टला शिवाजी महाराजांची प्रतिकृती, म्हणजे एकंदरीतच ऐतिहासिक निसर्गरम्य हे सगळंच याला एक लाभलेलं आहे सर.
आणि मराठी.
<chuckles> येस. आणि सगळ्यात सुरुवातीचा प्रश्न म्हणजे असा की सुखासुखीचा प्रवास नेमका कसा सुरू झाला, काय सांगाल?
मी ॲक्च्युली मला ना काय व्हायचं की माझ्या घरी लोकं खूप जेवायला यायचे, माझ्या आईच्या हातचं जेवण सगळ्यांना आवडायचं.
हं, हं.
त्यामुळे मला असं वाटलं की कधीतरी पुढे माझ्या आईचं हातचं जेवण हे घरचे आता ओळखीचे खातात, आपण एक रेस्टॉरंट काढावं असं खूप दिवसापासून होतं.
हं, हं. हं.
पण मग आई गेली, मग ते एक राहिलंच तसं. मग म्हटलं तर काय करायचं.
हं, हं.
मग नंतर मला असं लक्षात आलं की आपण रेस्टॉरंट काढायचं नंतर आपण सुका बाजार म्हणजे बोंबील, करंदी याच्यावरती हे करायचं, कारण हे पदार्थ कुठे मिळत नाही तसे.
हं, हं. बरोबर. हं.
पण आणि मला एक तर सुकी मच्छी खूप आवडते, पण ना त्याला एक टेस्ट डेव्हलप करायला लागते.
हं, हं.
मग केल्यानंतर लोकं इथे येऊन ते तर खायचे, पण अरे तुम्ही मासे का नाही ठेवत, अरे तुम्ही हे का नाही ठेवत. म्हटलं चला सुकासुकीमध्ये आपण ते ठेवू.
हं, हं, हं. हं.
असं करता करता ते झालेलं हे आहे रेस्टॉरंट म्हणजे. आणि ते अजूनही म्हणजे माझ्या घरचंच, म्हणजे माझ्याकडे मसाल्यांपासून एव्हरीथिंग is I sources, म्हणजे माझ्या घरी असतं तेच इथे असतं.
हं, हं.
माझ्या घरी बनतं तेच जेवण. माझ्याकडे पनीर बनत नाही तिथे पनीर देत नाही मी, कारण पनीर हे मराठी डिश नाही आहे.
हं, हं. बरोबर.
आणि पनीर मिळतं का सगळीकडे मिळतं, पण इथे कशाला येतं खायला.
सगळीकडेच मिळतं. हो. हं, हं.
तसं करून मग त्या थीमवर की आपल्या घरचं म्हणजे माया straight from the Manjrekar kitchen जेव्हा म्हणतो मी, तेव्हा खरंच जे माझ्या घरी बनतं ते इथे बनतं, बाकी काही नाही.
ओके. जसं तुम्ही नाव घेतलं आईंचं, म्हणजे तुम्ही माई म्हणता, राईट? तर त्यांच्या काही अशा आठवणी किंवा तुम्हाला त्यांची कोणती अशी डिश आवडते किंवा लहानपणी वेगळं आणि नंतर मोठ्यापणी वेगळं, असं तुम्ही काय सांगाल?
नाही, पण माझ्या आईने कुठल्याही म्हणजे मला अशी एक डिश आठवत नाही जी मला तिची आवडलेली नाही.
ओके.
बरं, ते कसं आहे की त्यावेळी I think बायका वर मोर गिफ्टेड, त्यांनी कधी चमचे वापरले नाहीत, काही नाही.
हं, हं.
हात वॉज ना ते म्हणजे आता ना थोडं थोडं टेस्ट म्हणजे ते त्या वाट्या वरवंट्यावर घासलेल्याची टेस्ट आहे ना, ती नाही येत ग मिक्सरला. आपण किती म्हटलं ना तरी.
बरोबर आहे.
तर त्यामुळे ते तो जो एक काळ होता ना, म्हणजे आत्ता मी माझ्या आई, मी सगळं करतो, आईच्याच रेसिपीज वापरतो, पण तरी ती आईच्या हातची टेस्ट आहे ना, ती मी कधीच रिक्रिएट करू शकणार नाही.
हं, हं. मुळात मेधा मॅम सुद्धा आईंकडूनच शिकलेत मग.
मेधा पण, मेधा आणि आईकडे शिकली. मेधा स्वतः खूप चांगली कुक करते आणि मेधा सगळंच बनवते.
चांगलं जेवण बनवतात. हं, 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 हं.
मेधा कॉन्टिनेंटल पण तेवढंच ब्रिलियंट बनवते, मेधा चायनीज पण तेवढंच चांगलं बनवते.
ओके. हं.
त्यामुळे मेधा is a काय म्हणतात त्याला, टोटल कुक. पण
पण तशी चव येते का आईंच्या हातासारखी?
हो, शी कम्स क्लोज.
ओके. हं, हं.
हो, पण परत तेच म्हणतो ना की त्यावेळेचं जे होतं ना, एक तर ना मला आता फार जाणवायला लागलं की नॉर्मली ऑल्सो भाज्यांना ना आधीच्यासारखी टेस्ट नाही. म्हणजे आधीचं फ्लॉवर खाताना आधी त्या फ्लॉवरला जो फ्लेवर यायचा ना, तो आता येत नाही, तो वासच गेला आहे.
हं, हं. हं.
कळलं? मे बी because तो खूप ऑर्गॅनिकच्या पलीकडे जाऊन आपण खूप केमिकल वापरायला लागलो जेवणात, त्यामुळे तो जो एक नॅचरल त्याचा फ्लेवर होता ना भाज्यांचा बिज्यांचा, तो हरवला आहे कुठेतरी.
ओके. हं, हं.
म्हणजे आधी फ्लॉवरची भाजी केली तर असा घमघमाट असायचा असा, म्हणजे ना बाहेरपर्यंत कळायचं की आता येत नाही. म्हणजे ते जवळजवळ तू त्या टोपात नाक टाकलंस तरी तो फ्लेवर येत नाही.
म्हणजे मुळात ताज्या भाज्या मिळत नसल्यामुळे हे असू शकतं.
ताज्या भाज्या मिळतात पण त्या ऑर्गॅनिक मिळत नाहीत.
हं. ओके. हं.
आपण खूप सोपं करायच्या ह्याच्यातनं आपण खूप केमिकल्स वापरायला लागलो आणि त्यांनी सगळी वाट लागली.
हं, हं.
म्हणजे मी कितीही म्हणतो ना की माझ्या आईचं आता जेवण, पण मला तरी वाटतं की नाही रे, ते कोणीतरी खायला हवं होतं.
हं, हं.
म्हणजे त्याला एक काय मी सगळे तेच इन्ग्रेडियंट्स वापरतो, पण तेच माझ्या आईपासून ते वाटलेलं ते जे तो एक हे आहे ना, ते कधीच मिक्सरमध्ये येत नाही. पण ठीक आहे, म्हणजे तरी आपले आर ट्राईंग टू रिक्रिएट. आता कोण वाटत बसणार नाही रेस्टॉरंटमध्ये तर नाहीच, तेवढा कोणाला वेळही नाही आहे.
हं, हं, हं. बरोबर.
पण असं कधी कधी वाटतं की झालं आता मग कंटाळतो मी कधी कधी. पण कारण काय आहे, मी हे काय पैशासाठी केलेलं नाही आहे. म्हणजे मला फक्त ते I like people, म्हणजे लोक येऊन सांगतात रे मस्त जेवण आहे, तर मला त्याचा एक आनंद असतो. पण तरी मला वाटतं की कुठेतरी आपण केमिकलचा वापर खूप झाल्यामुळे जी एक फळांना पण नाही का आता टेस्ट.
हं, हं.
आज मी पेरू खातो तो आधी पेरू खायचा म्हणजे असं असे सगळे सेन्सेस जागे व्हायचे.
वाह, वाह!
आता पेरू नाहीच, ती टेस्ट मी आता कित्येक वर्षात मिळाली नाही.
हं, हं.
तो पेरू आहे म्हणतो म्हणून आपण पेरू म्हणून खातो, पण ती फळांची टेस्ट पण गेली आहे, ती भाज्यांची टेस्ट गेली आहे. समथिंग is, म्हणजे आधी तो आपला मुळा असतो ना, मुळाची भाजी करतो आपण, आधी ठेवली असा हा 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 असा घमघमणार, त्याचा पण नाही वास राहिला.
हं, हं, हं. हं, हं. Yes.
I don't know.
So थोडं जुन्या आठवणींकडे वळून पाहता, आजींच्या वगैरे तुम्ही काय आठवणी सांगाल?
नाही, आजींच्या मला फार आठवणी नाही आहेत. एक तर काय असतं माहिती आहे ना, आपण अशा याच्यात काळात बिलॉंग ज्या आजी वॉज व्हेरी डॉमिनंट ना,
<chuckles>
तर ते मला म्हणजे मला नाही बरं बनवायची ती पण चांगलं बनवायची.
सो त्यांच्या हातचं जेवण वगैरे असं काही? हं, हं.
म्हणजे मला आठवतं की काही काही गोष्टी फक्त ती शाळेत डबा घेऊन यायची, पण माझी आईच बनवायची जेवण ती पण जास्त. ती कधी कधी बनवायची बरं असावं. पण माझं काय झालं, एक आपल्याला एक तो काळ असा होता ना की ते वर्षानुवर्ष चालत आलं, सासू वर्सेस सून.
हं, हं.
तर मला तसं कायम वाटायचं की माझी आई आजीला खूप घाबरायची.
ओह!
तर जे मला फार माझी अक्कल नव्हती मला, पण तरी मी बघायचो. तर मग मला आजीचा राग खूप यायचा.
ओके.
हा, मग म्हणजे आईच्या अगेन्स्ट, म्हणजे आई घाबरायची म्हणजे नाही, आईच्या अगेन्स्ट कोणीच नाही ना.
<chuckles> अच्छा. हं, बरोबर.
पण बरं म्हणजे ते तेवढं आठवत नाही, म्हणजे I was too young when she passed away. त्यामुळे ती बनवत असावी ऑब्व्हियसली, कारण ते मला आठवतं ते गणपतीचा शेवटचा दिवस असला की पहिली ती अशी दारात उभी, जसं रेस असताना तशी उभी असायची.
पण हं, हं. हो, हो, हो.
इथून वडील, काका बिका, आम्ही गणपती घेऊन गेलो की तिकडून आजी मासे आणायला. माझी आईची आई पण खूप अप्रतिम जेवण बनवायची. पण म्हणजे मी वडिलांच्या आईपेक्षा आईच्या आईकडे जायचो ना,
हं, हं.
तर तो त्या जेवणाचा वास मी आयुष्यात कधीच कुठे मला मिळालेला नाही. तो इतका, तो वासच वॉज सो फॅसिनेटिंग.
हं, हं.
गेल्यावर तसं वाटायचं हा काहीतरी बनतंय घरात. पण ते पण नाही, म्हणजे मावशी चांगलं बनवायची. मग ते तो वास ना आईचा, मावशीच्या हात जेवणाचा किंवा आजीच्या जेवणाचा, आईच्या आईच्या वास, त्या फ्लेवरवरनंच कळायचं की हे जेवण चांगलं आहे.
हं, हं. हं, हं.
त्याला खायला पण लागायचं नाही, खाल्लं की ते ऑब्व्हियस लागत लागायचं, पण ते वासाने कळायचं की this is out of the world.
Okay. Medha मॅमची अशी कोणती रेसिपी तुम्हाला आवडते किंवा तुमच्यासाठी ती केली आहे आणि ती फसली आहे असं काही?
Medha काहीही करते ते चांगलं करते.
हं. ओके. तरी पण तुमची फेव्हरेट?
मेधाचं ते एक त्याचं ते एक क्वालिटी आहे.
हं, हं.
मेधा जेवण चांगलंच बनवते, पण म्हणजे मालवणी तर चांगलं बनवतेच ती, पण ती ना ते इटालियन बनवते ते पण चांगलं बनवते ती, चायनीज बनवते ते पण चांगलं बनवते. त्यामुळे ना मी ती काही बनवते ती, म्हणजे ते हमस आणि ते काय ते म्हणतात ते लेबनन पण चांगलं बनवते, लेबनीज
ओके. म्हणजे सगळंच म्हणायला काय हरकत नाही.
चांगलं बनवते.
ओके. आणि तुम्ही मग त्यांच्यासाठी काही असं स्पेशल बनवलंय आणि ते
पण मी काही नाही, म्हणजे काय असतं ते बायकांना एक इगो असतो. आपण किती चांगलं बनवलं तरी ते म्हणतात नाही हां ठीक आहे, म्हणजे त्यामुळे तिकडे फार पडायचंच नाही.
बरं, ते ते स्पेशलाइज असतं त्यांचं. आपलं एखादं चांगलं असेल तर हां ठीक आहे म्हणतील, पण ते पण मी माझं काय आवडतं तिला काही मी काही बनवतं का.
ओके.
पण वेदा हल्ली काय झालं आहे, हळूहळू ती आता नॉनव्हेजपासून जराशी लांब झाली.
हं. हं, हं.
आधी खायची, आता फार खात नाही. त्यामुळे बरं मी काय व्हेजिटेरियन, मला काय फार बनवता येत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
पण मी फोडणीचा भात खूप सुपर्ब बनवतो, जो मेधापेक्षा चांगला बनवतो.
ओके. हं. <chuckles> तर मुलांसाठी काय असं स्पेशल तुम्ही बनवलंय आणि ते चांगलं झालं.
हां.
त्याचबरोबर अश्वमी जी तुमची मुलगी आहे, जी गोव्यामध्ये रेस्टॉरंट सांभाळते. तर एक मुलगी म्हणून पहिल्यांदाच बापासाठी काहीतरी बनवतं आणि ते असं फार स्पेशल झालं किंवा गणलंय किंवा असे काही तुमच्या आठवणी तिच्या संदर्भात?
नाही, अश्वमी शेफ आहेस ना, ती लंडनला ते शिकून आली.
हं. नाही, एकदम सुरुवातीलाच पहिल्यांदाच असं.
पण ती नाही, तिचं कधी, पण तिचं कसं माहिती तिला, अश्वमी is very sensitive. माहिती, आम्ही आता त्या दिवशी गेलो होतो, मी त्यांना बाबा तू, मी म्हटलं सगळं चांगलं, म्हटलं हे मला हे आपलं जास्त चांगलं आहे.
हं, हं.
ती म्हणाली पप्पा हे मी वेगळं बनवलं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तर मग मी म्हटलं हो, पण I have a right to tell you की मला नाही आवडलं, मला आपलं आवडतं. ती म्हणाली हे वेगळं बनवलं म्हणून त्याचं तू असं, ते तिचं थोडंसं आहे. पण ती शी लाईक्स टू एक्सपेरिमेंट. मग ती तिकडे ह्या व्यतिरिक्त अजून तिने काय काय तिकडे गोव्यात ठेवलेलं आहे.
हं, हं.
आणि she is a fantastic cook, ती पण चांगली आहे, पण she has a mind of her own. म्हणजे ती माझं कधीच ऐकणार नाही.
हं, हं.
असं कर म्हणेल तर ती म्हणेल पप्पा let me do it my way.
Okay, स्वतःचंच खरं. हं, हं.
ते खरं नाही, ती इंडिपेंडेंट आहे. ती म्हणेल की झालं करता ना तुम्ही, मला हे माझ्या पद्धतीने बनवते, ठीक. So तिच्यावर माझा आर्ग्युमेंट नाही.
okay.
ती म्हणेल ती सगळी पूर्व दिशा असते.
सो Suka Sukhi Hotel जेव्हा बनवायचं किंवा हॉटेल करायचं तुम्ही ठरवलं, तेव्हा एक प्लॅनिंग असते प्रत्येक तसं काही केलंच नव्हतं?
मी काय प्लॅन करत नाही माझ्या आयुष्यात, मी प्लॅन करून काही करणार नाही मी.
ओके, मग कसं काय नेमकं ठरवलं?
असं मला झटका आला तरच करतो मी, प्लॅन करून माझं काहीच होत नाही.
हं, हं.
आणि करायचं करायचं मग आता अचानक एखाद दिवशी मी येतो आणि चला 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 करून करतो.
ओके. हं, हं.
हे ह्यातलं एकही गोष्ट अशी नाही जी मी केलेली नाही. म्हणजे अगदी हे लेदर चूज करण्यापासून, हे फर्निचर बनवण्यापासून, ते ह्या काय म्हणतात, हा जांभ्याचा दगड कोकणातनं मागवण्यापासून सगळं मी केलं.
हं, हं. ओह! ग्रेट.
काही कोणाला करू दिलं नाही. हे पेंटिंग्सपासून पण सगळे मीच ठरवलेत काय करायचे ते.
अच्छा. मी असं ऐकलं की सुरुवातीला छोटं हॉटेल होतं हे आणि नंतर मोठं झालं.
22,000 ते काय आता लोक, आधी मी ठरवलं की मी क्लाउड किचन करायचं,
हां, मग ते कसं, तो प्रवास कसा होता? हं, हं.
की घरी तुम्ही ऑर्डर करू शकता. पण ते मग लोक क्लाउड किचनच होतं ते, पण इथे बसून खायला लागले.
हं, हं. हां, हां.
मग मला ते वाईट वाटायचं, मग इथे घेऊनच इथे खायचं. मग मी बाहेर खुर्च्या लावल्या.
हं, हं.
मग ते हळूहळू असं होत गेलं. मग त्या खुर्च्या लावल्या, टेबलं लावली, मग मग बाजूची जागा घेतली. मग
पण बाजूला कोणाचं तरी शॉप होतं आणि मग ते उठवून तुम्ही <chuckles>
तो मला पहिल्याच दिवशी बोललेला की मेरे को नहीं ना निकालोगे. पण उठवायचं झालं नाही की त्याला समोरच आहे दुकान मिळालं. आणि मी म्हणजे तो एक वेळ अशी आली की जेव्हा तो मला म्हणाला की कर,
हं, हं.
अच्छा, आणि साधारण किती दिवसात चांगला प्रतिसाद आला आणि आपले बॉलिवूडचे ॲक्टर्स म्हणा किंवा sir?
बॉलिवूडचे actors is not the criteria. मग बॉलिवूडचे ॲक्टर्स काही वेगळे नसतात का? काही त्यांना सोनं लागलेलं नसतं.
हं. <chuckles> नाही, मी दोन्ही म्हणते मराठी.
कोणालाच नाही, काही मी मानतच नाही त्यांना. माझा जो कस्टमर जेवढा इम्पॉर्टंट आहे ना, तेवढाच माझ्यासाठी माझ्या बॉलिवूड आणि मराठीतला ॲक्टर इम्पॉर्टंट आहे.
ओके. ओके, मग दोन्ही सेम.
तो काही मला जास्त पैसे देतो का आपला ॲक्टर?
अर्थात नाही. हं.
नाही. तो काही मला काही काही नाही, काही नाही. त्यामुळे माझा तेवढाच, माझा जो इथे येणारा साधा कस्टमर जेवढा माझ्यासाठी स्टार आहे ना, तेवढाच तो स्टार आहे.
ओके.
आणि मी कधीच ते केटर करणार नाही की बॉलिवूड, हॉलिवूड बिलिवूड मला काही नाही. हॉलिवूड नाही, बॉलिवूड.
हं, हं, हं.
आणि आता मराठीला काय म्हणूया आपण, काही आपण ठरवलेलं नाही आहे.
नाही, नाही, मराठी सिनेसृष्टीच म्हणतो आपण.
जसं तेलुगूला टॉलिवूड म्हणतात, कन्नडाला कॉलिवूड म्हणतात, तसं आपण याला काहीच नको म्हणूया, आपण याला मराठी इंडस्ट्री म्हणूया.
हं, हं. येस.
येतात माझे मित्र म्हणून येतात, खातात, ठीक आहे. पण खूप चांगलं किंवा खूप वाईट, खूप वाईट किंवा खूप वाईट ह्याच्यामध्ये कोणी आलेलं नाही. चांगलं, खूप चांगलं, एक्स्ट्रॉर्डनरी हे याच्या खूप ह्या फक्त कॉम्प्लिमेंट्स मिळालेले आहेत.
ओके. सो
पण काय नाही, आत्ता मला खाली कोणतरी मी असताना तिघे जण आले, म्हणतो सुपर खाणं आहे. तर मला ते आज काय होतं ना, तुमच्या ओळखीचे किंवा तुम्ही आणलेले ॲक्टर्स जेव्हा कॉम्प्लिमेंट देतात ना, ते काय वाईट देणार आहेत का?
अर्थात नाही. वाटलं तरी नाही देणार.
मग त्यांचं आपण फार सिरियसली घेऊ नये.
हं, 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 हं.
पण मला आत्ता जो खालचा जो आपण बाहेर आलो, बोला रे सर काय जेवण आहे, fantastic, that is my compliment. किंवा कोणतरी म्हणतो मला अरे खूप तिखट असतं तुमचं जेवण, ते मी जास्त सिरियसली घेईन.
हं, हं.
पण तिखट सांगितलं मला तर मी म्हणतो नका येऊ, माझ्याकडे जेवण तिखटच असणार आहे, कारण माझ्या घरचं जेवण आहे ना, माझ्या घरचं जेवण तिखट असतं.
ओके. <chuckles>
मग एक गिऱ्हाईक कमी होईल, पण मी जेवणाची टेस्ट नाही बदलणार. कारण जर का 100 लोकं जेवत आहेत, त्यातलं एक बुडला खूप तिखट असतं, तर मी 99 लोकांचं ऐकू का एकाचं ऐकू?
बरोबर.
ते एकाला सांगेन की सॉरी रे, माझं तिखटच असतं, तू नको येऊस इथे.
हं, हं. सो स्वतःचा बिझनेस सुरू केल्यानंतर जो स्ट्रगल असतो म्हणजे मासे नाही
काही नाही, मी काही स्ट्रगल नाही याच्यात. मी कधीच याच्याकडे एक बिझनेस पैसा म्हणून बघत नाही, त्यामुळे मला ते फार त्याच्यात मी जातच नाही.
नाही म्हणजे मासे आणणं वगैरे. हं. हं, हं.
मी ह्याच्याकडे बिझनेस म्हणून आत्तापर्यंत तरी बघितलेलं नाही, आता हळूहळू बघेन. आत्ता माझं होतं setting up shop and trying to please the people.
हं, हं.
माझं जेवण जेवण आवडावं इथपर्यंत.
हं, हं.
आत्ता ह्याच्यात मी काही पैसे बघत नाही, पुढे बघीन.
हं, हं.
म्हणजे आता माझी 3-4 अशी झाली रेस्टॉरंट, मग त्यातनं पैसे बघीन.
ओके. पण मासे
कारण खूपच चांगलं गेलं की मग 5 वर्षात विकून टाकायचं सगळी चेनच, खूप पैशाला.
हो. <chuckles> ठीक आहे. पण आता हे मासे आणणं म्हणा म्हणा किंवा काही पदार्थ वगैरे जे लागतात, तर मग त्या गोष्टी कोण हँडल करतं, कसं काय?
ते पण मी नाही, ते मी ह्यांना सगळ्यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग ठेवलं. तर कसं असतं, रेस्टॉरंट म्हटलं ना, अशी काही दुकानं असतात जे सगळंच देतात.
हं, हं.
त्या दुकानात तुम्ही ऑर्डर दिली की तुम्हाला सगळंच देतात.
हं, हं.
They are hotel suppliers आणि ते कम्पॅरेटिव्हली स्वस्त असतं. मी त्यांना सांगितलं तिकडून मागवायचं नाही,
हं, हं.
स्वस्त आहे म्हणून मागवायचं नाही, आपली क्वालिटीच पाहिजे. मी तांदूळ शेतकऱ्याकडनं मागवतो. मग मी ते त्या तांदळासाठी माझी जाम वणवण होते, कारण ज्या क्वांटिटीमध्ये पाहिजे असतं तेवढे कधी शेतकऱ्यांकडे मिळत नाही.
हं, हं.
मी दुकानातनं आणत नाही तांदूळ, माझं इंद्रायणी हा शेतकऱ्याकडनं देतो.
हं, हं.
मग माझं तूप खेड शिवापूरमध्ये येतं.
ओके. हं.
हां, तर ते मला माहिती आहे, त्या गाईंकडनं प्युअर काढून तो देतो.
हं, हं.
माझा मसाला मी बनवून घेतो. त्यामुळे ना माझं काही फिक्स नाही. मी कधी कधी मला वेळ असेल तर मी संडेला ससून डॉकला जाऊन मासे घेतो
ओ, स्वतः. हं.
स्वतः. 2 तास जातात त्याच्यात माझे, की मासे घ्या, क्लीन करा, साफ करा.
कमाल आहे.
त्यामुळे ना मी असं काही फिक्स माझं नाही आहे की म्हणजे ना मी पैसे वाचवायला जात नाही.
हं, हं.
मला जे पाहिजे ती क्वालिटी पाहिजे कंपल्सरी.
क्वालिटी महत्त्वाची.
त्यामुळे मी एकाने एकदा मागवलेले, आमचा तो ॲडवायझर आहे त्याने, म्हणजे मी खाल्लं, म्हटलं अरे खूप वाईट आहे. तो म्हटलं नाही ते, म्हटलं नको मागवूया. तो म्हणाला नाही इतकं स्वस्त कोणी देणार नाही. म्हटलं ठीक आहे नको, मला मी इतकं स्वस्त माझ्या गिरायकांना देणार नाही म्हटलं.
हं, हं. हं, हं.
I am very particular about that. म्हणजे खोबरं, सुकं खोबरं असेल तर मला एका पर्टिक्युलर दुकानातनंच पाहिजे ते.
चांगलं आहे. हं.
त्याच्या नियरली 30% स्वस्त बाहेर मिळतं, पण मी घेत नाही. त्यामुळे मी आत्ता तरी सध्या तरी याच्याकडे फार पैसे पैसे बघत नाही आहे.
बरं, इथे जे पदार्थ मिळतात तर त्यातलं असं कोणी यावं आणि हेच खावं किंवा हे फार स्पेशल मिळतं असं काही?
काही तर ब्लॅक चिकन लोकं खूप खातात.
हं, हं.
माझा स्पेशल बोंबील फ्राय तो चांगला आहे, त्यांनी खावा अशी माझी इच्छा आहे.
हं.
मग खूप गोष्टी आहेत तिथे, म्हणजे अशा खाव्या अशा. म्हणजे माझी सोलकढी जरा वेगळी असते आणि सोलकढी पण तिखट असते माझी.
हं, हं. ओके.
तर त्यामुळे काही तू काही खाय ते चांगलं आहे.
<chuckles> ओके, तुम्हाला अजून कुठे-कुठे असे आउटलेट्स तुमचे ओपन करायचे आहेत, अशी इच्छा आहे तुमची, काही स्वप्न?
आहे स्वप्न आता मला पुण्यात करीन मी, ह्या वर्षीच करीन कधीतरी.
हो, ऐकलंय मी. त्याचं नाव काय असेल?
गोव्यात, पुण्यात एक मी थोडंसं फाईन डायनिंग पण करायचा विचार करतो, बघू.
हं, हं.
आणि एक असं करायचं, पण मला ना I wanted to be, कुठल्याही माणसाला ना किती पैसे आहेत त्या पैशात मला त्याला देता आलं पाहिजे जेवण.
ओके. हं, हं.
हां, म्हणजे फार महाग नाही असं एक मला काढायचं आहे. आणि त्याचं नाव आहे यायचं तर या.
<chuckles> ऐकलंय मी ते.
ते <laughs> ते ते करेन.
<chuckles> यायचे तरी असंच का पण?
हो,
म्हणजे माझी चांगली क्वालिटी आहे, तुम्ही यायचे तर या, नाहीतर नका येऊ.
यायचं तर या, नाही तर काय, माझं काही पडले नाही. मी पैसे कमवायला बसलेलो नाही, मी तुम्हाला जेवण द्यायला बसलो. यायचं तर या, नाही तर ना काही.
ओके. आता बरेच कलाकार स्वतःचे हॉटेल्स, रेस्टॉरंट काढतात, पण <chuckles> नाही, पण सगळ्यांचे सक्सेस सक्सेस होतात असं नाही.
हो, मला ती भीतीच वाटायला लागली आता.
मग तुमचं जे यश आहे हे कसं काय पॉसिबल झालं किंवा कसं काय लगेचच?
मी कारण अपयशाला घाबरत नाही, कारण मी पैसा कमवायला बसलेलो नाही.
ओके.
त्यामुळे माझं नाही झालं तरी फरकत नाही. 10 लोकं बोलली त्यांना आवडलं ना, बस I am very happy.
हं, हं.
तर तो प्रॉब्लेम कधी येतो की म्हणा मी आता हा धंदा म्हणून, मी धंदा म्हणून सुरूच केलेला नाही ना, अजून तरी धंदा म्हणून बघितलेलं नाही.
हं, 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 हं.
एकदा ते झालं ना, एकदा नाव झालं की हे चांगलं जेवण देतात, then I look at it as a business.
Okay. Sir
त्यामुळे आता मला अपयशाची अजिबात चिंता नाही.
की मी काही फार पैसे बनवत नाही, पण स्टील I am happy. मला आवडतं लोक अरे मस्त जेवण आहे म्हटलं ना की I am very happy.
So आता माझ्यासोबत आहे Mahesh Manjrekar सरांचा मुलगा म्हणजे सत्य. सो सर्वात आधी मटा मनोरंजनमध्ये तुझं खूप खूप स्वागत करते.
Thank you.
कसा आहेस तू?
मस्त आहे, तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त. सो सगळ्यात आधी मला हे ऐकून घ्यायला आवडेल, जाणून घ्यायला आवडेल की हॉटेल या लाईनमध्ये तू कसा काय आलास, आवड कशी निर्माण झाली आणि कसं सगळं एकंदरीत अनुभव?
तर मी लहान असतानापासून खूप बरेच रेस्टॉरंटमध्ये असं जायचो, तर मला असं आवडायचं. जसं माझी आजी लोकांना सर्व करायची, मग बरेच लोकं यायचे पप्पांच्या घरी, तर लोकांना असं सर्व करताना जे ते खुशी भेटायची, जे पहिला चव खाऊन लोकं असे खुश व्हायचे.
हं, हं. हं, हं.
तसंच मला असं आजीचं रेसिपी आता पुढे असं हे करायचं होतं, म्हणजे पप्पांना असं सपोर्ट देऊन.
हं, हं. सो शिकला कसं?
मी ह्या इंडस्ट्रीमध्ये कधीच नव्हतो, तर मी पप्पांबरोबरच होतो ॲक्टिंगमध्ये, तेव्हा शिकत होतो.
राईट. हं, हं.
तर असं काही इन्सिडेंट झालेलं होतं जेव्हा पप्पांना बरं नव्हतं आणि मग पप्पांना पण एक इच्छा होती की हे मला हे आहे माझं माझं असं स्वप्न आहे, हे करायचं आहे.
हं, हं.
तर मी पप्पांना बरेच वर्षापासून कोणी सपोर्ट नाही दिला होता, तर मी बोललो पप्पांना की मी करतो, ॲक्टिंग सोडतो, हे करतो मी.
ओके. सो सुका सुखी हे हॉटेल जेव्हा सुरू झालं, तर त्यामागची संकल्पना काय होती आणि तू काय ठरवलं आणि कसं ते सगळं एकंदरीत जुळवून आणलंस?
सो स्टार्टिंगमध्ये तर मला तर काय कळत नव्हतं, कारण की एव्हरीडे मला असं शिकायला गोष्टी एव्हरीडे अजूनही शिकतो, अजून ते कधी एंडच नाही होणार.
हं, हं. येस. हं, हं.
तर डेली मी रोज येतो, बघतो, सगळं बघतो, कस्टमर्स, स्टाफ, जेवण सगळं बघायला लागतं.
हं, हं.
आणि असं हेल्प तर कधीच असं भेटलं नाही, पण माझे बरेच मित्र आहेत जे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आणि जे नाही ते पण असं आहेत, त्यांनी मला हेल्प केलं आहे.
हं, हं.
त्याच्यातनं एक मोठी बहीण आहे अश्वमी, तुषार आहेत, किरण आहेत, असे खूप जणांनी हेल्प केलं आहेत मला.
हं, हं. ओके. सो तुला इथे काय जास्त बनवायला आवडतं किंवा तुझ्या हातची कोणती रेसिपी तुझ्या फ्रेंड्स लोकांना म्हणा किंवा जे येतात खवय्ये तर त्यांना आवडतं, असं काही सांगशील?
तर जे येतं त्यांना त्यांचं मी त्यांना विचारलं की तुमचा चॉईस काय, की तुम्हाला फिश खायचं आहे, मटन खायचं आहे, चिकन खायचं आहे की व्हेज.
हं, हं.
तर तसंच मग मी चिकनमध्ये बोललं तर असं ब्लॅक चिकन आहे, चिकन रवा फ्राय आहे, स्पेशल चिकन आहे सुखा, आणि फिशमध्ये तर पप्पांची ते एक आहे स्पेशल बोंबील करी आहे, ती आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि इथे मी बरेच गोष्टी मी पप्पाला न सांगता गोष्टी ॲडॉप्ट केलेले होते.
ओ, कोणते?
तर इकडे बटाट्याचे काप आहे ते त्यांनी मी ॲड केलं होतं, कारण की बरेच लोकांना व्हेज खायचं आहे, पण तिकडे व्हेजमध्ये स्टार्टर्स नव्हते.
हं. हं, हं. हं, हं.
तर हळूहळू आम्ही असं करून करून हे करतोय.
सो आपल्या या हॉटेलची खासियत काय आहे? अर्थात मला हे माहिती आहे की आपलं हे घरगुती जेवण असतं.
येस.
हां, सो त्यामध्ये आता हे मालवणी टाईपचा आपला प्रकार असतो, तर काय वेगळेपण आहे, काय सांगशील एकंदरीत याबाबत?
सो इथे जेव्हा आम्ही केलेलं होतं चालू, तर पप्पांच्या जे घरी गोष्टी, जे मसाला, ते जे गोष्टी, जे ऑइलपासून ते सगळ्या गोष्टी आम्ही तेच वापरतो.
हं, हं.
आम्ही काही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही केला आम्ही.
हं, हं.
जसं आम्हाला कोणीतरी सांगितलेलं होतं की पाम ऑइल यूज करा ते, कारण की स्वस्त पण असतं.
हं, हं.
पण आम्हाला लोकांना असं स्वस्तमध्ये नाही द्यायचं आहे. आम्हाला लोकांना जे पप्पांना जसं ते देतात तसं सेम ते आम्ही देतो, जसं सनफ्लावर ऑइलमध्ये देतो आम्ही.
ओके, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की क्वालिटी मेंटेन करतो आपण.
क्वालिटी मेंटेन, क्वालिटीवरती कॉम्प्रोमाइज नाही.
ओके.
सगळ्यात Best of quality fishes, सगळ्या गोष्टी, ऑइल ते भाजीपासून सगळ्या गोष्टी.
okay.
आता आम्ही आईस्क्रीम्स पण चालू केलेत वेगळे.
ओके. नवीन काहीतरी. हं, हं.
येस, तसं आहे की असं इकडं कुठे भेटत नाही, असं खूप रेअरली भेटतात. असं जसं मोदक फ्लेवर आईस्क्रीम आहे, फिल्टर कॉफी आहे आणि गुलकंद आहे.
हं, हं. हं, हं.
तुम्ही पप्पांना अजून कन्व्हिन्स करतोय की पुरणपोळी आईस्क्रीम चालू करा इथे.
सो यामध्ये रिस्पॉन्स जास्त कशाला मिळतोय?
सगळ्याच गोष्टीमध्ये
ओके, तरी स्पेसिफाय एक कोणतं?
असं सगळ्या स्पेशालिटीमध्येच आम्ही पण स्पेशल आमचं हार्ड आणि वर्क करून लोकांना असं प्रेम लावून त्या गोष्टी आम्ही बनवतो आणि सर्व करतो आम्ही.
सगळं सेमच म्हणू शकतो. सो मला हे पण जाणून घ्यायला आवडेल की आता आपलं हे रेस्टॉरंट इथे आहे. सो असे वेगवेगळ्या ठिकाणी आउटलेट्स काढायची तुझे काही स्वप्न असतील किंवा काही, किंवा सरांचे पण स्वप्न असतील किंवा मेधा मॅमचं स्वप्न असतील, अश्वमीचे सुद्धा स्वप्न असतील, तर ते कोणते स्वप्न आहेत आणि कुठे-कुठे फ्युचरमध्ये तुम्ही हे ओपन करू शकता असं काही?
सो आम्हाला तर पूर्ण फक्त इथेच नाही, पूर्ण भारतामध्ये पण असं करायला अगर चान्स भेटला तर पूर्ण भारतामध्ये आणि बाहेर पण आम्ही करण्याचा प्लॅन आहे आम्ही इंडियाच्या बाहेर करण्याचं.
हं, हं.
जसं आम्ही दुबई, लंडनमध्ये पण असं बरेच ठिकाणीवरती आम्ही विचार चालला की तिथे पण गोष्टी आम्ही हे घेऊन जाऊ आम्ही.
ओके. सो गोव्याला सुद्धा तुमचं रेस्टॉरंट आहे आमची म्हणून, जे अश्वमी सांभाळते.
येस.
सो तिथे तू जातोस आणि सगळं असं पाहतो वगैरे, तिथलं पण करतोस की काही नाही?
नाही, सध्या तर नाही, कारण की मला इथे रोज येण्याचं जाण्याचं म्हणजे महत्त्वाचं लागतं, कारण की मी नसलो ना तर कामं होणार नाही.
ओके. सो तुझं बेसिकली स्वप्न काय आहे?
स्वप्न असं होतं, आधी फर्स्ट ॲक्टिंगमध्ये होतं, पण त्याच्यानंतर ते कारण की लहानपणापासून असं ग्रो अप झालं की ॲक्टिंग इंडस्ट्री, पण साईड बाय साईड माझं ऑलवेज थॉट होतं की मला ह्या इंडस्ट्रीमध्ये करायचं होतं, फूडमध्ये, पण ते असंच मी let go केलेलं होतं मी. पण नंतर असं वाटलं की हेच मला करायचं आहे.
हं, हं. सो शेवटचा प्रश्न, Mahesh Manjrekar सरांचा वारसा म्हणून सत्य असं सगळेजण पाहतात. सो त्यामध्ये तुला काही असं दडपण आहे का किंवा तुला काही असा विचार आहे का की मला Mahesh मांजरेकरांचा मुलगा म्हणून ह्या ह्या गोष्टी करायचं आहे आणि नाव सरांचं उज्ज्वल करायचं आहे आणि अर्थात स्वतःचं सुद्धा?
असं काही असं दडपण नाही, असं असं हे काय नाही. आणि पप्पा माझ्याकडनं असं एक्सपेक्ट नाही. पप्पांना माहिती आहे की मी असं नॉर्मल सिम्पल लाईफ जगतो आणि सिम्पल लाईफच जगणं बेटर वाटतं मला.
हं, हं. ओके. सो अभिनेतापेक्षा.
म्हणजे म्हणजे माझं असं हे नाही की असं असं नाही, मला लाईक म्हणजे सगळ्यांशी असं चांगलं वागून आणि सगळं असं हे, म्हणजे मी असं हे नाही असं की हो मी Mahesh Manjrekarचा मुलगा असं असं तसं नाही, असं असं नाही ते, कारण की ते त्यांनी नाव कमवलं आहे, मी नाही.
हं, हं. ओह! So sweet. <chuckles> Okay. हं, हं.
म्हणजे मी असं की त्यांनी नाव कमवून मी फायदा नाही घेऊ शकत त्याचा, कारण की मला माझी स्वतःची ओळख बनवायची in a different way.
ओके. हं, हं. Okay. So thank you so much. खूप मज्जा आली गप्पा मारून. Thank you.
Thank you, thank you.